कुस्ती क्षेत्रात अत्यंत मानाची मानली जाणारी महाराष्ट्र केसरी स्पर्धा अहिल्यानगरमध्ये झाली. सदुसष्टव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पुणे जिल्ह्यातील Prithviraj Mohol विजेता ठरला. गादीवर झालेल्या अंतिम सामन्यात दोन एक गुणांच्या आधारावरती पृथ्वीराजनं सोलापूर जिल्ह्यातल्या महेंद्र गायकवाड याच्यावरती विजय मिळवत महाराष्ट्र केसरी किताबाचा मान पटकावला. महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी ठरला. महाराष्ट्र केसरी ठरलेल्या पृथ्वीराज मोहोळला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मानाची चांदीची गदा आणि चार चाकी गाडीची किल्ली मिळाली. पण महाराष्ट्र केसरी स्पर्धेला यंदा गालबोट लागलं. उपांत्य फेरीत पृथ्वीराज मोहोळकडून पराभव झाल्यानंतर डबल महाराष्ट्र केसरी असलेला पैलवान शिवराज राक्षे यानं थेट पंचाला लाथ मारली. त्यामुळे यंदाची महाराष्ट्र केसरी स्पर्धा आणि निर्णय वादग्रस्त ठरला. नेमकं काय घडलं या सामन्यात? निर्णय चुकीचा होता की चुकीचा ठरवला गेला? यात राजकीय दबाव होता का? अशी चर्चा देखील सुरू आहे. याविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या उपांत्य फेरीत गादी विभागात Prithviraj Mohol आणि डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या शिवराज राक्षे याच्यात सामना होता. राक्षे याला यावेळी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याची संधी होती. पुण्याच्या Prithviraj Mohol याने शिवराजला ढाक डाव टाकून चितपट केलं. पंचांनी मोहोळला विजयी जाहीर केलं. त्यानंतर पृथ्वीराजच्या समर्थकांनी त्याला उचलून घेत जल्लोष केला. शिवराजने या निर्णयाला आव्हान दिलं. त्याचे प्रशिक्षकही चॅलेंज स्वीकारा अशी मागणी करत होते, पण पंचांनी त्याचं आव्हान फेटाळून लावलं. शिवराज हा कुस्ती महासंघाचे कार्याध्यक्ष संदीप अप्पा भोंडवे यांच्याकडे दाद मागत होते. ते त्यांची समजूत काढत होते. चिडलेल्या शिवराजनं पंच असलेल्या दत्ता माने यांच्या थेट कॉलरला हात घातला आणि त्यानंतर लात मारली. त्यात पंच खाली कोसळले. या घटनेमुळे वाद विकोपाला गेला. सर्व पंच चिडले. त्यानंतर एकच गोंधळ उडाला. पोलिसांनी शिवराजला बाहेर नेलं. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा गोंधळ झाला. या सगळ्या प्रकरणावरती शिवराज काय म्हणाला पाहूयात. मी पराभूत झालेलो नाही, माझे दोन्ही खांदे टेकले नव्हते, त्यामुळे कुस्ती चितपट झालेली नाही. व्हिडिओ बघून रिव्ह्यू घ्या, माझे म्हणणे ऐकले जात नाही, असा आरोप शिवराजनं यावेळी केला होता. तर शिवराजने पंचांचा अपमान केला आहे, त्यामुळे त्यावरती बंदी घाला असे मागणी पंच करत होते. शिवराज पुन्हा मैदानात येत आपले म्हणणे मांडण्याचा प्रयत्न करत होता, मात्र पोलिसांनी त्याला बाहेर नेलं. शिवराज राक्षे हा ट्रिपल महाराष्ट्र केसरी होईल म्हणूनच त्याला जाणून बुजून पराभूत करण्यात आलं अशी चर्चा देखील झाली. राक्षे यांना व्हिडिओ दाखवा म्हटल्यावर पंचांनी शिवीगाळ केली असाही आरोप केला जातोय. या गोंधळातूनच मोहोळ याच्यावरती विजयाचा शिक्कामोर्तब झाला. आता कुस्तीचा नियम थोडक्यात सांगायचा झाला तर एखाद्या मल्लानं ढाक डाव टाकून किंवा अन्य डाव टाकून प्रतिस्पर्ध्याला चितपट केले तर ती कुस्ती चितपट झाली असं समजलं जातं. या परिस्थितीमध्ये त्या मल्लाला किमान सहा सेकंद दोन्ही खांदे टेकवून दाबून धरलं पाहिजे. अशा वेळी चॅलेंज स्वीकारलं जात नाही. पृथ्वीराजनं शिवराजला ढाक लावून चीत केलं. दोन्ही पंचांनी एकमत दिल्यानंतर सरपंचांनी कुस्ती चितपट केल्याचं जाहीर केलं, असे कुस्तीगीर परिषदेच्या पदाधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवरती सांगितलं. दरम्यान शिवराज केलेल्या कृत्यामुळे पंचांनी त्याच्यावरती गुन्हा नोंदवण्याची मागणी केली. पंचांबरोबर गैरवर्तन केल्याचा ठपका ठेवत शिवराज राक्षे याला तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं.
दरम्यान या सगळ्या गोंधळात दुसरीकडे माती विभागातील कुस्ती लावण्यात आली. त्यात महेंद्र गायकवाडनं विजय मिळवला. त्याने साकेत यादवला चितपट केलं. त्यानंतर Prithviraj Mohol आणि सोलापूरचे महेंद्र गायकवाड यांच्यामध्ये अंतिम लढत झाली. दोघा पैलवानांना सुरुवातीला एक एक गुण मिळाले, पण या दरम्यान महेंद्र गायकवाडनं अचानक आखाडा सोडला आणि पंचांकडे धाव घेतली. त्यामुळे गोंधळ उडाला. यात मोहोळ याला विजयी घोषित करण्यात आलं. त्यामुळे महेंद्र गायकवाड याचे समर्थक आक्रमक झाले. गोंधळ घालत असतानाच पोलिसांनी लाठीचार्ज केला. पंचांकडे धाव घेतलेला महेंद्र गायकवाड याला देखील तीन वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं. हा मुद्दा देखील कळीचाच आहे. या सगळ्या कारणांमुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धा यंदा वादग्रस्त ठरली. यावरती महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे काय म्हणाले पाहूयात. शिवराज राक्षेच्या कुटुंबियांनी जर आमच्याकडे पंचांच्या विरोधात तक्रार दिली तर या संदर्भात समिती स्थापन करून पंचांवर देखील कारवाई केली जाणार. पैलवानांचे नुकसान होऊ नये म्हणून गुन्हे दाखल करण्यात आले नाहीत. शिवराज आणि महेंद्र या दोघांवरती तीन वर्षांसाठी कुस्तीत निलंबित करण्यात आलं आहे. पैलवान जर असे पंचांना मारहाण करत राहिले तर स्पर्धेसाठी पंच पुढे येणार नाहीत. शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड यांच्यावरती गुन्हा दाखल होणार होता. आम्ही विनंती केली, गुन्हा दाखल होऊ दिला नाही, मात्र तीन वर्षांचे निलंबन केलं. काका पवारांच्या कुठल्याही मल्लावर आम्ही अन्याय केला नाही. आमची संघटना ही अधिकृत संघटना आहे, असं ते यावेळी म्हणाले. दरम्यान शिवराज याच्यावरती अन्याय झाल्याचं त्याच्या आईवडिलांचं देखील म्हणणं आहे. शिवराज यानं ट्रिपल महाराष्ट्र केसरी होईल म्हणून मला जाणून बुजून पराभूत केल्याचा आरोप केला. तसेच शिवराजवर झालेली कारवाई तशीच पंचांवर देखील झाली पाहिजे अशी मागणी शिवराज आणि त्याच्या कुटुंबियांनी केली. त्यामुळे आता या प्रकरणी पुढे काय होतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये झालेल्या निर्णयावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.